हम्म.
आणि आतापर्यंत आम्ही पैसे खाऊन मोकळे झाले असते.
कशाचे?
याचे तीनदा तीनदा याच्या का कागद द्यायलो, तिसरी मार बाई.
शासकीय काम आहे ते काय घरचं आहे काय?
अरे शासकीय काम नाही ना, याद्या आपण कागद तीनदा दिले ना, हे एकदा दोनदा याद्या बसून केक
पेरलं बा, उगलं बा. मग दिले हो, तांत्रिक अडचणी राहते. तू कसं कंट्रोल कुपनवाल्याला फि फिरवतोस या कस्टमरला.
चालतं. हां, नाही आपण तीनदा दिले ना, आधी सगळ्यात अगोदर आपण दिले कागद.
हम्म. हम्म. झालं ना तू इथून जा.
हां
तीनदा दिले तुम्ही काय घरी घेऊन गेलो काय कागद मग?
हां,
नाही नाही, नावच काढून टाका. चारशे पाचशे जणात एखादं नाव काढलं तर काही फरक नसते पडत. तिथं उत्तर देता येते आपल्याला. करते याला काय करायचं तर. त्यामुळे पत्रकार लागून चुकला ना, तसंही लय मारलं चुकलं की.
अरे असं कसं बोलता तुम्ही?
मी म्हणत आहे ना बे, तो कॅमेरा रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग आम्हाला ते लहान लेकरं धंदे बंद करतो.
नाही कॅमेरा मिर नाही, कॅमेरा चालू काय, कॅमेरा कुठं चालू?
उमरखेड तालुक्यातील शेतकरी आधीच अतिवृष्टीच्या संकटामुळे हवालदिल झाला असून शासनाने जाहीर केलेल्या मदतीबाबत तालुका कृषी कार्यालयातील कृषी सहाय्यक वाघमारे यांची बेजबाबदारपणा समोर आला आहे. ढाकणे येथील शेतकरी दत्तात्रय लक्ष्मण फलकुटकर यांचे नाव अतिवृष्टी अनुदान यादीतून वगळले गेले. याबाबत विचारणा करण्यासाठी शेतकऱ्यांचा मुलगा कार्यालयात गेला असता त्याला अवमानजनक वागणूक तलाठी भोजने यांनी दिली. तलाठी भोजने आवेशात बोलत म्हणाले की चारशे पाचशे शेतकऱ्यांमधून एखाद्याचे नाव कटले तर काय फरक पडतो, तुला जे करायचे ते कर, पाहून घेऊ, अशा अवमानकारक भाषेत बोलून हाकलण्यात आल्याचा गंभीर प्रकार व्हिडिओतून समोर आला आहे. त्या तलाठ्यावर कारवाई करण्याची मागणी तीव्र झाली आहे. मात्र या संदर्भात कृषी अधिकारी यांच्यासमोर संपर्क साधला असता कृषी अधिकाऱ्याने कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला.
मी बंटी दत्तात्रय फुलकोंडवार आणि माझ्या वडिलाला अनुदानापासून अनुदान दोन हजार चोवीसच्या अनुदानापासून सरसकट सरकारनं अनुदान दिलं दोन हजार चोवीसमध्ये, त्याने माझ्या वडिलाला या अनुदानापासून वंचित ठेवलेलं आहे. मी यांच्याकडे दोन महिन्यापासून चकरा मारत आहो, कागदपत्र देत आहो. दोन महिन्यापासून हे उडवाडूच मला उत्तर देत आहे, करतो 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 म्हणून. तर मी तलाठी ऑफिसला गेलतो, तलाठी ऑफिसले तलाठी ऑफिस साहेबांना, भोजने साहेबांना मला बी उडवाडू त्यांनी उडवाडूचे उत्तर दिले, तू यांना काय होते कर, मी उत वरी उत्तर देतो, एक दोन तीन नाव कटले तर काय होते काय नाही, तू यांना ते करून घे. तर ते मला अशब्द प- वापरले गेले. तरी मला दोन हजार चोवीसच्या अनुदानापासून मला याने तहसीलदार साहेबांनी यांनी लक्ष द्यावे आणि मला न्याय द्यावे आणि न्याय द्यावे यांनी मला आणि यांना यांना दोघांना निलंबित करण्यात यावे, ही माझी त्या दोघांना बी मागणी आहे. बस एवढं बोलून.